रामकृष्ण हरी मंडळी, तर बघा आल्या आपल्या लक्ष्म्या. तर पहिल्यांदा लक्ष्मी आले की आधी तुळशीपाशी पूजा करावं लागते आणि मग नंतर तिथून मध्ये घेऊन जावं लागते. तर अनिता अशी पूजा करायली होती, तिला लय आगाऊपणा करायला होता म्हणून मी घेऊन बसले होते त्याला. आणि वाजवीत गाजवीत न्यायचे असते तर सोने पावलानं आले.
तर बघा झाली मंडळी आता पूजा. आता घरात मध्ये घेऊन जायचं आणि मध्ये पण पूजा करावं लागते. आणि असं छान मस्तपैकी हळदी कुंकू ते लावायचं. गणपती बाप्पा असते तर हात ठेवलेले असते तर हाताची पूजा करायची. लेकरं असल्याने एवढे आगाऊपणा करतात. तर असं हळदी कुंकू ते लावलं, आधी पिल्ल्याला मी घेतलं, पुन्हा अनितानं घेतलं आणि हळदी कुंकू लावून चला म्हणलं मध्ये घेऊन जावं, कारण चार पाच वाजल्या होत्या बाकीचं पण आवरायला. आमच्या आजीला गाणी लय मस्त येतात म्हणायला, तर आजी गाणी म्हणत होत्या. अशा जागेवर टेकवायच्या आणि हळदी कुंकू ते लावायचे. मी रांगोळी ते आधीच काढली होती आणि आणि हळदी कुंकू लावून ते पाया पडायचं, साखर ठेवायची.
हिरकाविल पिकल कारल चंदन हिरकाविल,
आणि संध्याकाळी भाजी भाकर त्याचा नैवेद्य असतो, तर संध्याकाळी भाजी भाकर करायची.
राजाच्या राणीनं सैवार मांडिल,
तिथली उदबत्तीचं आणि ते आण मग तेवढं
राजाच्या राणीनं सैवार मांडिल. आई लक्ष्मी आई आली आली सोन्याच्या पाऊलान, भक्ता प्रसन्न झाली, भक्ता प्रसन्न झाली.
मग आण ना तिथलं उदबत्तीचं आण ना बघा.
हम्म.
असं हे करा.
आणि असं घर मकर आधीच सजवलं, म्हणजे फिटिंग केली होती, फक्त साड्या टाकायच्या राहिल्या होत्या, साड्या मस्तपैकी टाकल्या. आणि अनिता लक्ष्मीला साड्या नेसवायली होती. मी सगळं हाताखाली सामान देत होते तिच्या मला, कारण वर येंगून असं कानाला त्रास होत होता वाकून जास्त, म्हणून मी ती हाताखाली सामान द्यायचे. आणि तिने छान साड्या पण नेसवल्या होत्या. बघा किती छान सुंदर नटल्या आता. आणि कसं आहे, जितकं नटवीन तितकं छान वाटत असते बरं का. तर असं छानपैकी इतक्या मस्त नेशिल्या होत्या ना साड्या तिनं पण. आणि किती मी पण बाकीचं सामान लावितच होते, कुठं हार हे माळा वगैरे सगळं लावायचे, चिमण्या होत्या त्या चिमण्या ती सगळं लावायचं राहिलं होतं. मग एक एक लय उशीर झाला होता, कधी नऊ वाजता चालू केलं होतं ते आम्हाला बारा साडेबारा वाजून गेल्या होत्या. लेकरं ती झोपली होती, काही जागी होती, पिल्या झोपला होता म्हणून दिलं करून तेवढं तरी त्यानं. नंतर बघा ही चिमण्या बांधायला चालू केलं, तर लेकरं एवढी महागायली होती, चिमण्या दी चिमण्या दी, तरी पण त्यांना नव्हत्या दिल्या मी, कारण दिलं की लगेच खराब करून टाकतात मोडून तोडून, म्हणून मी लावल्या. तर किती छान वाटायला होत्या चिमण्या बघा ही सुंदर. बघा किती छान दिसायला सजविल्यावर, लाईटिंग फिटिंग सगळी लावली होती. खरंच भाग्यवान असतात बरं का आपण की आपल्या घरामध्ये ह्या महालक्ष्मी असतात. प्रत्येकाच्या घरी नसतात, पण आमची इथं परंपरा पहिल्यापासूनच आहे. तर सगळी सजावट अशी केली होती, सगळ्या चिमण्या मी लावल्या होत्या. तर अशा मस्त छान सजवल्या होत्या. घरात असलं ना का असं वाटतं स्वर्गच आहे, एवढं छान वाटतं मध्ये घरामध्ये, असं मंदिरासारखं वाटतं एवढं सजवलं की. आणि मग नंतर जेवण केलं, त्या दिवशी जेवण आरती केली ताईनं पप्पानं. आणि आरती केल्यानंतर मग पाच सहा वाजलेले असतात, सहा वाजता ते आरती असते जेव घातल्यानंतर.
पुन्हा आम्ही दोघांना पण आरती केली होती, कारण कसं सगळ्यांनाच बारी बारीच्याने आरती करावं लागते, कारण दोन तीन दिवस तर असते देवघरात, मग कधी त्यांनी कधी आपण असं करावं लागते सगळ्यांनाच आरती. तर एवढं छान वाटतं ना, एवढं मस्त वाटतं ना, तर खूप छान वाटतं बरं का. असं एवढा आटास करतो ना माणूस, त्याबरोबर कमीत कमी पाच सहा चार पाच पाच सहा दिवस तर लक्ष्मी राहायला पाहिजे होत्या घरामध्ये, पण दोन तीन दिवसातच जातात फक्त गणपती बाप्पा असतात तेवढे आपले दहा अकरा दिवस. तर बघा हे पुन्हा असं मस्त सगळी सजावट करून किती छान दिसायले होते लाईटिंग ते लावून, की लेकरं तर काय नाही सगळं हे उचल ते उचल सारखं करत होते. आणि किती असं म्हणजे लेकरांना बी असं एकदम छान वाटत होतं. आमचा पिल्ल्या तर एवढा बघायचा ना लाईटिंगला आणि तीन. तर बघा तुम्हाला पण कशा वाटतात हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या लक्ष्मीच्या साड्या पण सांगा बरं का कशा येतात त्या, कारण एक मोरपंखी आणि केशरी कलरची साडी होती, तर दोन्ही छान वाटण कलर म्हणून नेसविल्या होत्या. तर बघा अशी छान सजावट ही माझ्याच इथं उभा केलेल्या आणि खालच्या.